नमस्कार मित्रांनो, हॉरर स्टोरीज मराठी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुंज्याचा डोंगर. कोकणातल्या देवगडापासून जवळ पानवली हे छोटंसं गाव. दाट झाडं, शेतीचे पट्टे आणि गावाच्या पश्चिमेला उभा असलेला एक काळा सावळा डोंगर. माळरान डोंगर असं त्या डोंगराचं नाव. गावातला प्रत्येक माणूस संध्याकाळ पडताच त्या डोंगराकडे पाहायलाही घाबरे, कारण तिथे मुंज्या वावरतो असं सगळ्या गावात पिढ्यानपिढ्या सांगितलं जायचं. कथा सुरू होते सागर या 23 वर्षाच्या तरुणापासून. मुंबईत नोकरी करणारा सागर सुट्टीसाठी आई वडिलांकडे पानवलीला आला होता. गावात पाय ठेवताच त्याला जाणवले की वातावरण काहीतरी जड आहे. रस्त्यात भेटणारे लोक सागरला सावध करत होते. रात्र झाल्यावर बाहेर पडू नको, गेल्या महिन्यातली घटना विसरू नकोस. सागरला या सर्वांचं कुतूहल होतं, पण आईने फक्त एवढंच सांगितलं, माळरान डोंगराकडे रात्री बघायचं नाही, तिथं मुंज्या आहे. त्यामुळे ते जीवावर बेतू शकतं. सागरला अशा गोष्टींवर विश्वास नव्हता. एके रात्री 10च्या सुमारास सागर घराबाहेर बसला होता. अचानक वाऱ्याच्या आवाजामधून एक हलका शिट्टीसारखा आवाज आला. जणू कोणीतरी हाक मारत होतं.
जणू
सागर दचकलाच. आवाज माळरान डोंगरावरून येत होता. त्याचा पाय आपोआप तिकडे निघाला.
गावात सांगतात की.
मुंज्या जिवंत असताना ज्यांनी त्याचं श्राद्ध, तर्पण किंवा मुंज सोडला नाही, अशा माणसाचा आत्मा कधीकधी मुंज्या बनतो. धडधडीत दिसणारा, चपळ आणि सगळ्यात भयानक असतो. त्याचे पाय मागे वळलेले असतात. सागर डोंगराच्या पायथ्याशी पोहोचला. खूप वारा होता. झाडांची पानं वेड्यासारखी उडत होती. अचानक त्याच्यासमोर एक छोटासा, काळासावळा, वाकडातिकडा पोरगा उभा होता. त्याने हळू आवाजात म्हटलं, "सागर, इथे का आलास?"
सागरच्या छातीत धडधड सुरू होते. तू कोण? सागर थरथरत विचारतो. पोरगा हळूहळू जवळ येत म्हणाला, "मळ्याशी ये ना वर, माझं काम अपुरं आहे." सागर मागे सरकला. पोराच्या पायांकडे त्याचं लक्ष गेलं. त्याचे पाय उलटे होते. क्षणात थंड शहारे उठले. सागर पळू लागला, पण मागून ते विचित्र हसू येत होतं. थांब, थांब सागर! सागर धावत गावात पोचला. पायात चप्पल नव्हती. पळून पळून घामाने भरलेला. दरवाजा आतून आईने उघडला. तिने सागरला पाहताच थिजून गेली. तू डोंगराजवळ गेला होतास का? सांगितलं होतं ना, नको जाऊ. सागर काही बोलत नव्हता. फक्त धापा टाकत बसला. दुसऱ्या दिवशी सागरचा मामा त्याला मंदिरात घेऊन गेला. तिथे पुजारी काकांनी एक धक्कादायक कथा सांगितली. ती जागा तुला हाक मारते, कारण तुझ्या वडिलांच्या कुटुंबात एक मुलगा मरून मुंज्या झाला होता. त्यांचं तर्पण झालं नाही आणि त्यांचं नावही सागरच होतं. सागरचे डोळे विस्फाटले. तो आत्मा तुला ओढतोय, कारण तुमचं रक्तसंबंध आहे. त्याला त्याचं श्राद्ध हवंय, मुक्त व्हायचंय त्यांना. त्या रात्री पुन्हा शिटी ऐकू आली. आधीपेक्षा तीक्ष्ण आणि जोरात. पण यावेळी सागर घाबरला नाही. तो पायथ्याशी उभा राहिला. मुंज्या पुन्हा प्रकट झाला. त्याचा चेहरा विकृत, डोळे खोल गेलेले, पाय मागे. सागर, मला सोडलंस का? सागर शांतपणे म्हणाला, उद्या तुझं तर्पण करतो, मोकळा हो. मुंज्या डोळे मोठे करीत म्हणाला, खरं काय? त्यानंतर त्या पोरासारख्या आकृतीने हळूहळू डोळे मिटले आणि धुराच्या लहरीत गायब झाला. दुसऱ्या दिवशी पहाटे विधी झाली. तर्पण पूर्ण होताच झाडावर बसलेल्या कावळ्याने जोरात ओरडायला सुरुवात केली आणि क्षणार्धात शांतता पसरली.
पुजारी म्हणाले, सगळं संपलं आहे. आता तो पुन्हा कधी येणार नाही. रात्री सागर घरातच झोपला आणि झोप लागताना त्याला हलकासा आवाज ऐकू आला. धन्यवाद भाऊ. सागरच्या अंगावर शहारे उठले. पण त्याला माहीत होतं, हे शेवटचं होतं.